जर तुम्ही आजारीच आहात, तुम्ही आजारी व्यक्तीसाठी संकल्प करून पारायण करू शकता. तुमच्या घरातलं कोणी पीडित व्यक्ती आहे तर त्याच्या बाजूला बसून त्याला ऐकवण्यासाठी तुम्ही पारायण करू शकता. तर मी फलाहार करून केला होता त्यावेळेस, की फक्त फ्रूट्स घेतले होते, जेणेकरून सात्विक अन्न आणि सात्विक विचार, कारण त्यावेळेस ब्रह्मचर्य पाळणं हे गरजेचं असतं, कारण तरुण पण असतं, कारण ऊर्जा ओज तेज हे आपल्या शरीरात डिझॉल्व्ह व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर सकाळचा वेळ सांगितला होता त्यांनी चार वाजता मला, ब्रह्ममुहूर्ताचाही ब्रह्ममुहूर्त. हो
तर असं म्हणतात की महिलांनी गुरुचरित्राचं पारायण वाचून असं खूप ठिकाणी बोललं जातं. तर तसं काही navnath भक्तिसाराचं आहे का, की बाबा महिलांनी करावं किंवा करू नये?
बरोबर. जर तुम्हाला तुमची स्वतःची एनर्जी क्रिएट करून स्वतःला एक आध्यात्मिक परिपक्व बनवण्यासाठी आणि या जगात षडविकारांवर एक टफ फाईट देण्यासाठी जर तुम्हाला ऊर्जा हवी असेल आत्मिक, तर तुम्हाला एक पारायण किंवा आध्यात्मिक ऊर्जा घेणं गरजेचं असतं.